राज्यात विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावरती येऊन ठेपले आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज घेतल्या जात आहेत. काँग्रेसचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलाखती घेण्यात आल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील चारी मतदारसंघातील उमेदवारांच्या मुलाखती झाल्या असून नंदुरबार जिल्ह्यातील सहाही मतदारसंघांमधून एकूण अठरा उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. मात्र सर्वाधिक इच्छुक शहादा तळोदा मतदारसंघात दिसून आलेत. एकट्या शहादा मतदारसंघात नऊ इच्छुकांनी मुलाखती दिल्या आहेत. त्यात विशिष्ट भाजपाला रामराम केलेले राजेंद्र गावित यांनी देखील मुलाखत दिली. तर राष्ट्रवादी शरद पवार गट असलेले उदयसिंग पाडवी यांनी पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. मात्र सदस्य पदाचा राजीनामा न देता काँग्रेसमधून शहादा तळोदा मतदारसंघात निवडणूक लढण्यास इच्छा व्यक्त केली असून नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या वाढत असल्याने काँग्रेसला चांगले दिवस येणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभा देखील काँग्रेसचा जादू कायम राहणार का हेच पाहणं आता महत्त्वाचे ठरणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.